लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विविध ठिकाणाहून मोबाईल चोरी करणारे दोन चोरटे गुन्हे शाखेच्या जाळ्यात. गुन्हे शाखेकडून मोटारसायकल व मोबाईल चोर जेरबंद. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगर येथे विविध ठिकाणाहून मोबाईल चोरणारे व मोटारसायकल चोर गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडखे व त्यांच्या पथकास गोपनीय माहिती मिळाली की शहरात विविध ठिकाणाहून व वाळूज औद्योगिक परिसरातून मोटारसायकली व मोबाईल चोरी करणारे इसम हे सलामपुरेनगर, पंढरपूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे चोरीची मोटारसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गुरमे यांनी पुढील कारवाई करण्याचे आदेश दिल्याने पथकासह सदर ठिकाणी सापळा लावला असता इसम अरबाज खान आझम खान वय वर्ष सत्तावीस, राहणार सलाम पुरेनगर, पंढरपूर व सलमान खान आझम खान वय वर्ष एकतीस वर्ष, राहणार R F colony town hall या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सदर प्रकरणी पोलीस ठाणे वाळूज येथे गुन्हा रजिस्टर नंबर सात नऊशे एकोणऐंशी दोन हजार तेवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणतीस दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी पोलीस ठाणे बेगमपुरा गुन्हा रजिस्टर नंबर चव्वेचाळीस दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी पोलीस ठाणे सिडको त्रेसष्ट दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवीप्रमाणे गुन्ह्यातील चार मोटरसायकल व सतरा मोबाईल असे एकूण चार लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदर आरोपीस पोलीस ठाणे M I D C Waluj व पोलीस ठाणे सिडको येथे पुढील कारवाई कामी हजर करण्यात आले असून सदरचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा संदीप गुरमे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडखे, सहाय्यक फौजदार सतीश जाधव, पोलीस अंमलदार संदीप तायडे, प्रकाश चव्हाण, राहुल खरात, संदीप राशीनकर, नितीन देशमुख, तातेराव शिनगारे यांनी केला आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.